सर्वांना शमाचा अगदी मनापासून नमस्कार. हिवाळा सुरू आहे, सर्वत्र वाटाण्याचा सीझन जोरदार सुरू आहे आणि यूट्यूबवर सुद्धा सर्व रेसिपी मटारशी संबंधित असतात. तर कोण काय बाई बनवते, कोण काय बाई बनवते, म्हणलं चला आपण बी या काय बाईमधलं आपण सुद्धा काहीतरी करूया. तर मी तुमच्यासाठी टम्म फुगलेली हिरव्यागार वाटाण्याची हिरवीगार अशी बराच वेळ टम्म फुगलेली अशी राहणारी मटार पुरी कशी करायची ते सांगणार आहे. तर तुमच्याकडे सुद्धा गावाकडे असे काही शब्द असतात का, काय बाई कसं तरी असे जे शब्द असतात ना ते फार छान वाटतात मला ऐकायला आणि मी सुद्धा रेग्युलर च्या जीवनामध्ये मी वापरते, आवर्जून वापरते, जेणेकरून थोडीशी कॉमेडी, थोडं हसत राहा आणि मस्त राहा. चला रेसिपी करायला सुरुवात करूया.
इथं मी वाटाणा घेतलेला आहे, तर हा ताजा वाटाणा आहे. 1.5 कप वाटाणा इथं आपण वापरायचा आहे. तर मी 4 लोकांसाठी पुऱ्या करते. 4 लोकांसाठी म्हणजे 2 छोटी मुलं आणि 2 मोठी माणसं, असं एवढे 1.5 कप वाटाण्यामध्ये पुरेसं होतं. तर 1 चमचाभर मी यामध्ये सोप घातलेले आहे आणि हा जो वाटाणा आहे तो आधी आपण बारीक करून घ्यायचा. पण वाटाणा बारीक करत असताना यामध्ये कुठंही पाण्याचा उपयोग करायचा नाही, कारण वाटाणा फ्रेश आहे, त्यामुळे वाटाण्याला स्वतःच असं पाणी असतं, त्यामुळे आपल्याला यामध्ये पाणी वापरण्याची आवश्यकता नाही. आता आपण त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये 4 ते 5 हिरव्या मिरच्या, 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या आणि एक छोटा तुकडा आलं घातले. आता हे सुद्धा आपण मसाल्याच्या सोबतच बारीक करायचं आहे, पण पाण्याचा वापर करायचा नाही. अगदी स्मूथ असं बॅटर आपल्याला हे तयार करून घ्यायचं आहे. बॅटर नाही म्हणू शकत, मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. आता 1.5 कप आपण वाटाणा घेतला होता, तर 1.5 कपच गव्हाचं पीठ आपण इथं वापरतोय. आता यामध्ये छान असा क्रिस्प यावा, टेस्ट यावी, त्यासाठी मी इथं 2 चमचे बेसनचं पीठ आणि 2 ते 2.5 चमचे इथं मी रवा घातलाय. रव्यामुळे छान असा आपल्या पुरीला क्रिस्प येतो. मैद्याच्या पिठापेक्षा कितीतरी पटीनं ही जी गव्हाच्या पिठाची पुरी आहे ती टेस्टी आणि हेल्दी असते. 1 चमचाभर मी यामध्ये तेल घातलंय आणि जे आपण वाटाण्याचं मिश्रण बारीक करून घेतलं होतं ते घ्यायचं बाउलमध्ये, चवीपुरतं मीठ घालायचं, हळद घालायची आणि कलर छान येण्यासाठी बेडगी मिरची पावडर वापरलेली आहे. 1 चमचाभर मी तर धने पावडर आणि चिमूटभर हिंग वापरले. तर आपण मिक्सरच्या भांड्याला थोडंसं जे बॅटर लागलेलं आहे, जे वाटण लागलेलं आहे ते सुद्धा आपण व्यवस्थित काढून घ्यायचं आणि पाण्याचा वापर न करता आधी हाताच्या मदतीने हे सर्व पीठ आणि मसाले एकत्र करून घ्यायचं आणि मग थोडंसं लागलं तर 1-2 चमचे चमचाभर पाणी आपण वापरायचं आहे, कारण आपण हे पुरीसाठी पीठ तयार करतोय. घट्ट सर पण स्मूथ असं हे पीठ मळायचं आहे. पुऱ्या करत असताना आपलं हे पीठ जास्त पातळ नसतं, थोडंसं घट्ट असतं पण स्मूथ असतं.
तर हे पीठ आपण फार कमी पाण्याचा वापर, म्हणजे अगदी मी एक चमचाभर इथं पाणी वापरलं असेल आणि स्मूथ असा ह्याचा डो तयार केलेला आहे. आणि रवा फुलण्यासाठी मी 15 ते 20 मिनटं बाजूला ठेवून दिलं होतं. 15 ते 20 मिनिटानंतर पुन्हा मी 1 मिनिटभर हे पीठ छान असं मळून घेते आणि छोटे छोटे जे गोळे तयार करून घेते. तर पुरी करत असताना बरेच जण सर्व पुरी आधी करून घेतात मग तळतात, पण तसं केल्याने आपली पुरी व्यवस्थित अशी फुलत नाही. आता हा जो गोळा आहे त्याला मी थोडंसं तेलाचा हात लावलेला आहे. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही पीठसुद्धा वापरू शकता. तर 4 ते 5 पुऱ्या आपण आधी लाटून घ्यायच्या आणि मग तळून घ्यायच्या. आधीच सर्व पुऱ्या आपण लाटून ठेवायच्या नाहीत, नाहीतर ह्या पुऱ्या ज्या आहेत त्या फुगत नाहीत व्यवस्थित. आता मला हे शूटिंगमध्ये दाखवायचं आहे, त्यामुळे मी 4 ते 5 पुऱ्या फक्त लाटून घेणार आहे, नाहीतर मी पुऱ्या लाटत लाटतच तळूनसुद्धा घेते, कारण तितकं फास्ट मला बेलता येतं. आता तेल आपलं छान कडकडीत असं गरम झालेलं आहे. आता ही पुरी छान अशी टम्म आपली कशी फुगते ती बघू शकता तुम्ही. वाव, मस्तच. आणि याच्यासोबत कोणत्याही भाजीची, चटणीची, कशाचीही गरज नाही, कारण यामध्ये खूप सारे मसाले आहेत, त्यामुळे हे असतानाच खूप टेस्टी अशी ही आपली पुरी झालेली आहे. आणखी एक पुरी मी तुम्हाला तळून दाखवते. स्क्रीनवर दिसते त्या पद्धतीने तेल आपण थोडं थोडंसं असं शिंपडायचं आहे पुरीवरती, म्हणजे आपली पुरी छान अशी टम्म फुगते आणि जवळजवळ अर्धा तास अशीच टम्म फुगलेली ही पुरी राहते. आता एक पुरी मी तुम्हाला फोडून दाखवते. मस्त अशी आपली ही पुरी खरपूस तयार झालेली आहे. लोणच्यासोबत मस्त एन्जॉय करा. आणि जर का तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.